स्कूलमध्ये
आणि नाव सांगी कसं उलट बोलते मोठ्या लोकांना. तुझ्या मम्माला पण सांगणार, तुझ्या पप्पांना पण सांगणार.
स्मिता टीचरला सांगेल परी, स्मिता teacher.
Hey guys, good morning. स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily vlogमध्ये. कसे आहात तुम्ही? ॲक्च्युली आज उठायला बऱ्यापैकी उशीर झालेला आहे, त्यामुळे गुड मॉर्निंग विश नाही करत आहे. आणि आज चहा नाश्ता पण नाही केला आहे, कारण तब्येत जरा खराब आहे. कंबर आणि पोट खूप खूप दुखत आहे, त्यामुळे आज उठून नाश्ता वगैरे करण्याची पण ताकद नाही उरली. तर हे पण म्हटले की ठीक आहे, तू आज आराम कर, मी ऑफिसमध्ये काहीतरी नाश्ता मागवतो. त्यामुळे आत्तापर्यंत मी आरामच केलेला आहे. आता उठून दुपारच्या जेवणाची तयारी करायची, कारण हे दुपारी जेवणासाठी घरी येतात. तर आता मी जेवणाच्या तयारीला लागते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. तर दुपारची वगैरे सगळी कामं झालेली आहेत आणि आता आपण जाऊया भाजी आणायला.
ॲक्च्युली दुपारचं जेवण तर बनवलेलं, पण रिॲक्शन शूट करायचं राहून गेलं आहोंची. जशी मी डेली आहोंची रिॲक्शन शूट करते. आज थोडंसं बरं पण नव्हतं वाटत, त्यामुळे जास्त शूट काय असं मी केलं नाही. थोडंसंच व्लॉग शूट केलेलं आहे. पण I promise की तुम्हाला मी उद्यापासून रोज नवीन नवीन असा छान छान व्लॉग देणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा.
भाज्या मी घेऊन आली आहे. लिफ्ट बंद होती, त्यामुळे 3 माळे चढत यावं लागलं. फार गरम होते आणि असं पण बाहेर आज जरा जास्तच गरम आहे. तर बघूया आपण. भाज्या नाही आणल्या, फक्त आजच्या दिवसासाठी भाजी घेऊन आली, कारण आज काय बनवायचं आहे म्हटलं जरा जरा खाली जाऊया आणि घेऊन या काहीतरी. तर बघा, मी आणले आहेत बटाटे, काकडी, हिरवी मिरची आणि वांगी आहेत आणि टोमॅटो आहेत. कढीपत्ता पण आहे, पण तो जरा मी धुण्यासाठी.
तर माझ्या लेकीला बाहेर फिरायला घेऊन जायचं होतं, पण तब्येत खराब होती माझी, त्यामुळे मी तिला बाहेर घेऊन नाही गेली. बाहेर फिरायला याच्यासाठी की तिला छान 10thमध्ये मार्क मिळाले आहेत आणि त्याचं तिला कौतुक थोडंसं व्हायलाच हवं तिचं, त्यामुळे तिला मी छोटीशी ट्रीट देणार होती तिला बाहेर फिरायला घेऊन, पण आज काही पॉसिबल झालं नाही. तर मी उद्या वगैरे सरप्राईज तिच्याशी छान प्लॅन करणार आहे. तोपर्यंत बघा माझ्या लेकीने आणि छोट्या छोट्या बालगोपाळांनी काय हुडदुंग घातला घातला.
तू पहिल्या आधी सांग.
मम्मी, नको युट्यूबला टाकू.
बोल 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 बोल.
तू आंबे खाशील? नाही खाणार, आपण खाऊ. आपण सगळे खाऊ.
आपण सगळं सांगू, आपण सुलभा आणि आपण
मी सगळ्यांना
सगळ्यांचं नाव सांगणार.
सांग.
पण तुमच्या दोघांचं नाव, तुमच्या दोघांचं नाव आणि सगळ्यांचं नाव.
ओके.
हो.
मग तू येणार नाही ना आमच्यासोबत समुद्रमध्ये? समुद्रामध्ये येणार नाही ना? मी आणि काकू जाणार आहे आणि काका पण येणार आहे. तू पण ये. तुला घेऊ की हिला घेऊ? कोणाला घेऊन जाऊ, हिला की तुला?
माझ्यासाठी
का तू तर अशी तिला बॅड बोललीस?
पण मी माझ्या घरी जाईल.
मग तुझ्या घरी घरमध्ये.
घरामध्ये, घरामध्ये. आम्ही घरी जाईल.
प्रिया टीचर, प्रिया टीचर हिच्या बहिणीची टीचर आहे, माहित आहे काय? आमच्या पण घरी येते प्रिया टीचर. आम्ही सांगणार की ही तुमच्या क्लासमध्ये.
तू सांग तुझ्या टीचरला.
हा.
तू सांग. आता तू गेली.
प्रांजल आहे ना?
आता तू गेली, आता तू गेलीस. तू खतम, तू खतम आता.
मी तुला भेटायला येईल एक दिवस, आमची दीदी.
आता तू गेलीस.
मी येईल तुला एकदा भेटायला स्कूलमध्ये. तेव्हा स्मिताचं नाव सांगितलं.
आणि नाव सांगी कसं उलट बोलते मोठ्या लोकांना. तुझ्या मम्माला पण सांगणार, तुझ्या पप्पांना पण सांगणार.
ती स्मिता टीचरला सांगेल. परी, ती स्मिता
खूप वेळ माझ्या लेकीने आणि तिच्या छोट्या छोट्या फ्रेंड्सनी हुडदुंग घातला घरामध्ये. तो झाल्यानंतर मी जेवण आटपलं. छान सिंपल छोटा साधासा बेत होता जेवायचा, कढी खिचडीचा. कढी खिचडी बनवली होती. आम्ही सगळ्यांनी आमचे जेवणं आटपले. आहो ऑफिसमधनं आले होते. आहो बसलेले आहे तिथे, माझे लेक तिकडे बसलेली आहे. समोर त्या बसलेल्या आहेत त्या माझ्या सासूबाई आहेत. फॅमिली इंट्रोडक्शन ब्लॉग बाकी आहे, तो लवकरच मी घेऊन येणार आहे सगळ्यांसाठी. तुम्ही कमेंटमध्ये करा की कधी हवा आहे तुम्हाला फॅमिली इंट्रोडक्शन ब्लॉग. जेवण वगैरे आटपलं. आम्ही माझे नाईट रुटीन आटपून आम्ही शतपावली करायला निघालेलो आहोत, कारण की जेवण झाल्यानंतर रात्रीचं थोडंसं तरी वॉक केलाच पाहिजे. तर आम्ही आमच्याच कॉरिडोअरमध्ये, बिल्डिंगच्या कॉरिडोअरमध्ये फिरत आहोत. तर आमचा वॉक कंटिन्यू होतो आहे, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पुढचे बघत राहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. नितीनची ni2 daily vlog like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला बिलकुल विसरू नका. Bye bye.